नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता एक जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता हे बघा, अर्नव ईश्वरी एकमेकावर खूप रागवतात, एकमेकांबद्दल अगदी त्यांच्या मनामध्ये रागसुद्धा येतो, परंतु तरीसुद्धा एकमेकांना इतकं रागावूनसुद्धा आता एकमेकांच्या मनामध्ये ते गैरसमज निर्माण करण्याचा जरी प्रयत्न करत असतात, परंतु आता दूर गेल्यानंतर त्या दोघांची अवस्था काय होते की तुझं माझं जमेना आणि तुझ्याविना करमेना. तेव्हा मात्र आता जेव्हा ईश्वरी ही निघून जाते, परंतु आता तिला असे वाटते की अर्नव सर खरंच खूप ॲटिट्यूड आहे, ते किती काही झालं तरी स्वतःची चूक कधीही कबूल करणार नाही आणि आपल्याला ते कधीही सॉरी म्हणणार नाही. त्यामुळे आता मात्र आपण मागे फिरून यायला नको. अर्नव सरांनी तर आपल्याला जॉबवरून काढून टाकले, त्यामुळे आता जॉबवर जायचे नाही. परंतु आता इकडे अर्नवला सारखी ईश्वरीची आठवण येत असते, तो सारखा ईश्वरीच्या विचारात असतो, त्यामुळे त्याचं कामामध्ये लक्ष लागत नसतं, कारण आता तो सारखी चिडचिड करत असतो आणि कुणाचा राग तो कुणावर काढत असतो, कारण ईश्वरीची त्याला आठवण येत असते, परंतु तो सगळा काही राग आपल्या स्टाफवर, आकाशवर या सगळ्यावर काढत असतो. तेव्हा आकाश त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो की अरे हे बघ, तू कधीही इमोशनल विचार केला नाही, प्रत्येक बाबतीत तू चुकत तर आला, परंतु नात्यांच्या बाबतीत सुद्धा तू कायम चुकलास. अर्नव, तुझ्या जवळची जी काही व्यक्ती आहे ती तुला सोडून जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे तुझा ॲटिट्यूड, तुझा राग. जे काही तू समोरच्या व्यक्तीवर चिडतो आणि त्याचा त्या व्यक्तीवर काय परिणाम होतो हे तुला माहिती नसेल, परंतु हे बघ, आता मात्र वेळ गेलेली नाही. आता तुझ्या आयुष्यामध्ये ईश्वरी आली होती, ईश्वरीने मुळे तुझ्या आयुष्यात जो काही आनंद आला होता, तुझा चेहरा जो काही खुलला होता आणि तू प्रत्येक गोष्टीचा विचार करायला तुने तू सुरुवात केली होती, परंतु आज मात्र जे काही तू ईश्वरीशी वागला ते वागायला नको होतं. हे बघ, तू जी काही चूक करतो ती चूक तुला नाही समजत, परंतु समोरच्या व्यक्तीला जे काही तू बोललास, ज्या व्यक्तीचा तू अपमान केलास त्या व्यक्तीला इतकं वाईट वाटते, त्याचं मन दुखावलं जातं. ईश्वरीच्या बाबतीतसुद्धा अर्नव तू तेच वागला. दादा हे बघ, तू असं वागायला नको होतं, जे काही तू वागलास त्यामुळे आता ईश्वरी खरंच खूप हर्ट झालेली आहे. बिचारीची काही चूक नसताना तिला हे सर्व सहन करावे लागते. एखादी जर दुसरी मुलगी असते तर तिने हे सर्व सहन न करता ती लगेच निघून गेली असते, परंतु हे बघ, ईश्वरीचे संस्कार चांगले आहेत, कारण तिचे संस्कार चांगले आहे म्हणून ती नाती जपण्याचा प्रयत्न करते. आपला आणि तिचा कोणताही संबंध नसताना ती कायम ते नाती जपत आले. एकदा तरी तू विचार करायला हवा होता की ईश्वरीने आत्तापर्यंत जे जे काही केले तर ते प्रत्येक गोष्ट तू आठवण्याचा प्रयत्न कर. आणि हे बघ, ईश्वरी किती काही झाली तरी मात्र आपल्याला कायम मदत करत आली. आणि हे बघ तुझ्या जे काही म्हणजे आत्याचं जे मशीन होतं तर ते मशीनसुद्धा ईश्वरीने व्यवस्थित वे ठीक करून स्वतःला जो काही त्रास करून घेतला. आपली आजीची सुद्धा तिने इतकी सेवा केली तरीसुद्धा तू तिचा अपमान करून तिला या घरातून काढून दिले. त्यानंतर आता अर्नव खरंच त्याला प्रत्येक ठिकाणी ईश्वरी दिसत असते. तो सारखा आता ईश्वरीबद्दल विचार करत असतो. आकाश जे काही बोललेला आहे तर त्याचासुद्धा आता अर्नव विचार करतो. आता अर्नवला इतका पश्चाताप होतो की आपण ईश्वरीला कामावरून काढायला नको होतं. ईश्वरीने जे काही केले तर ते आजीच्या सांगण्यावरून ती करत आली, परंतु आता यापुढे आपण ईश्वरीची माफी मागायला हवी. आणि तेवढ्यात सुप्रियाचा कॉल अर्नवला येतो. अर्नव आता कॉल उचलतो. इकडे ईश्वरीची सुद्धा अवस्था तीच असते, कारण ईश्वरी कोणत्याच कामामध्ये तिचे लक्ष लागत नाही म्हणून हे सुप्रियाच्या लक्षात येते. आणि जे काही आता ईश्वरी आणि अर्नव या दोघांमध्ये वाद झालेले आहे तर ते वाद आता कसे मिटवायचे, नक्की या दोघांमध्ये काय झालेलं आहे हे सगळं काही आपण अगदी शोधायला हवं. तेव्हा मात्र आता लगेच सुप्रिया अर्नवला कॉल करून तिकडे बोलावून घेते की हे बघ अर्नव, तू इकडे येऊ शकतो का, नक्की ईश्वरी आणि तुझ्यामध्ये काय वाद झाले, ईश्वरीसुद्धा खूप डिस्टर्ब आहे आणि तिचं कशातही मन लागत नाही, तू प्लीज इकडे येतो का. आणि ईश्वरीसुद्धा अगदी स्वतःकडे सुद्धा तिचं लक्ष नाही, ती का जे काही करते तर ते प्रत्येक आता टेन्शनमध्येच काम करते. नक्की असं काय झालं म्हणून तू ईश्वरीला कामावरून काढून टाकले. तेव्हा आता लगेच म्हणजे अर्णव म्हणतो की बरं आत म्हणजे काकू हे बघा मी लगेच तिकडे येतो, मला काही प्रॉब्लेम नाही, जे काही झालेलं आहे मी तुम्हाला लगेच सांगतो. मला सुद्धा ईश्वरीची माफी मागायची आहे, कारण रागाच्या भरात मी खूप काही बोलून गेलो, मी असे बोलायला नको होतं, त्यामुळे ईश्वरी हर्ट झाली असेल म्हणून मला ईश्वरीची माफी तर मागावी लागेल असे आता अर्णव ठरवतो. त्यानंतर मात्र आता राकेश आता इतका खुश असतो, कारण राकेशला असे वाटत असते की ईश्वरीने आता जॉब सोडला आणि जे काही आपल्याला तिकडे जाण्यासाठी उशीर होत होता आणि ईश्वरीमुळे आपल्याला सारखं आता राजा शिर्केंच्या घरामध्ये जाता येत नव्हते, पण आता ईश्वरी तेथून कायमची निघाली, आपल्यासाठी खूप सोपं झालं. म्हणून आता आपण लगेच आता सुप्रिया आणि संजय यांचं मन जिंकून आपण मात्र आता त्यांच्याशी लग्न करायला हवं. आता हीच वेळ आहे की मिस इंदोर जिलेबीला आपण आपलं करू शकतो, परंतु आता जी काही आता ही वटपौर्णिमेची पूजा आहे तर त्या दिवशी ईश्वरीसमोर मात्र राकेशचं सत्य येतं. जे लग्न आता संजय आणि सुप्रिया यांनी ठरवलेलं आहे ते लग्न आता ईश्वरी मोडण्याचा प्रयत्न करते, परंतु इकडे आजीने आता एक निर्णय घेतलेला असतो.
कारण आता राकेशने ईश्वरीला सांगितलेलं असतं की हे बघ, मी किती काही तुला फसवले परंतु मला माफ कर. अंजली आणि माझा संसार वाचवण्यासाठी तू जे काही करतेस तर ते करू नकोस, कारण अंजलीचा संसार जर उद्ध्वस्त झाला तर अर्नव मात्र शांत बसू शकणार नाही. अर्नवचा स्वभाव तुला माहितीच असेल, त्यामुळे प्लीज प्लीज तू असं काही वेडवाकडं पाऊल ठेवू नकोस. मला हवं तर तू जी शिक्षा द्यायची असेल ती शिक्षा दे. माझ्या हातून एक खूप मोठी चूक झाली, परंतु तू अंजलीला आणि घरातील कुणाला याबद्दल सांगू नकोस. तेव्हा आता ईश्वरी राकेशचा इतका रागराग करत असते आणि आता राकेशला तिने आत्याच्या घरातून सुद्धा काढून दिलेले असते. त्यानंतर मात्र आता राकेशला खूप टेन्शन येते. राकेश म्हणतो की आता ह्या ईश्वरीसमोर, ह्या इंदोरी जिलेबीसमोर आपलं सत्य तर आता आले, परंतु आता अंजलीच्या मनातून आपण उतरवायला नको, त्यामुळे आता आपण अंजलीचं मन जपायला हवं. परंतु आता ईश्वरी म्हणते की हे बघा राकेशजी, किती काही झाले तरी सत्य कधीही लपत नाही. शेवटी सत्य काय आहे हे सगळ्यांच्या समोर येते आणि तुम्ही जे पाप केलेलं आहे तर त्या पापाची अगदी शिक्षा तुम्हाला मिळायलाच हवी. परंतु आता जे सत्य आहे तर ते सत्य मात्र आता हे यायलाच हवे. त्यानंतर मात्र आता अंजली ही ईश्वरी आणि अर्नव या दोघांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न तर करत असते, परंतु त्याच वेळेस आता आकाश हा त्याला सारखी नम्रताची आठवण येत असते आणि तो नम्रताचा विचार करत असतो की नम्रता आता आपल्याला कधी भेटेल. आपण नम्रताबद्दल आता इतकं काही ऐकतो, कारण आता लवकरच नम्रताचा वाढदिवस येणार असतो आणि त्या वाढदिवसाच्या दिवशी आकाश हा नम्रताला प्रेमाचे प्रपोज करणार असतो. कारण आता नम्रता आणि आकाश यांची जवळीक ही वाढत जाते आणि त्यांची जवळीक वाढत गेल्यानंतर ईश्वरी आणि अर्नव ह्या दोघांच्या लक्षात येते. परंतु आता किती काही झाले तरी लावण्य इतके प्रयत्न करूनसुद्धा ती आता अर्नवच्या अगदी मनात नाही उतरत. अर्नव कायम तिला लांब झिडकारत असतो आणि आता तो लावण्याच्या तोंडावर ईश्वरीवर त्याचं प्रेम आहे, ईश्वरीलाच त्याचं आता ह्या राजशिर्क्यांची सून आणि त्याची हक्काची बायको तो बनवणार आहे. ईश्वरीमध्ये जे गुण आहे तर ते लावण्यामध्ये गुण नाहीत. ईश्वरीच आता या घराची अगदी सून होण्याच्या एक लायकीची आहे, त्यामुळे आता तो लावण्याला झिडकारतो. परंतु आता लावण्याने एक कठोर निर्णय घेतलेला असतो, कारण तिने इतके प्रयत्न करूनसुद्धा अर्नव तिच्या इशाऱ्यावर नाचायला तयार नसतो. अर्नवने तिला सारखं स्पष्ट शब्दात झिडकारून टाकलेलं असतं. म्हणून आता ईश्वरीच्या जे काही त्याच्या ईश्वरीवर प्रेम आहे तर त्या प्रेमाची कबुली अर्नव आता देणार असतो. परंतु आता जी काही आजी आहे तर ती सारखी आता पत्रिकेबद्दल विचार करत असते, कारण ईश्वरी आणि अर्नव या दोघांची पत्रिका जुळत नाही. लावण्य आणि अर्नव या दोघांची पत्रिका जुळते, परंतु आता अर्नव तर स्पष्ट लावण्याशी लग्न करायला तयार नाही. त्यामुळे आता काय असा निर्णय घ्यावा लागेल हे मात्र आता आजी ठरवत असते. परंतु आता ईश्वरीसुद्धा एक चांगली मुलगी आहे आणि ईश्वरी या घरची जर सून झाली तर ते अगदी चांगलं होईल. परंतु त्या अगोदर मात्र आपल्याला जी काही पत्रिका आहे तर ती पत्रिका एकदा गुरुजींना दाखवायला हवी. गुरुजींना जर पुन्हा एकदा ही पत्रिका दाखवली, त्यांच्यामधील जे काही हुकाचूक झाली असेल तर मात्र ईश्वरीची त्यासाठी परत आपल्याला पत्रिका मागवावी लागेल आणि तरच आपल्याला जे काही सत्य आहे तर ते सत्य हे आपल्यासमोर येईल. परंतु अविनाश मामा आता वल्लभरीचं जे काही सत्य आहे तर ते सगळ्यांच्या समोर घेऊन येतो. कारण वल्लभरीने जी पत्रिका बदलवण्याचा प्रयत्न केला आणि अर्नव ईश्वरी या दोघांची ताटातूट करून लावण्याला या घरची सून बनवण्याचं जे काही स्वप्न ती बघत होती हे अविनाश मामासमोर सर्व काही सत्य येते. आणि आता आजी ही अगदी मोठ्या थाटामाटात अर्नवला मात्र आजी ही ईश्वरीला या घरची सून बनवण्याचं स्वप्न बघत असते आणि आजीने स्वतः चिंटूला त्याचं जे काही मनातील आहे तर ते प्रेम बोलून दाखवण्यासाठी सांगितलेले असते. आता जे काही अर्नव हा ईश्वरीबरोबर फोनवर बोलत असतो आणि ईश्वरीवर फोनवर बोलत असताना मात्र अंजली त्याचा फोन ऐकते. कारण आता अर्नव हा ईश्वरीची माफी मागत असतो आणि ईश्वरीला म्हणतो की हे बघ, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, परंतु हे बघ मला ती चूक करायची नव्हती. जे काही तू लावण्याला आणि मला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत होती ते मला नाही आवडले, म्हणून लावण्याचा प्रत्येक गोष्टीचा राग मी तुझ्यावर काढला आणि तुला स्पष्ट शब्दात सांगतो की लावण्या मला नाही पटत, त्यामुळे तू मला लावण्या आणि मला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करू नकोस. मी कधीही लावण्याला स्व तिचा स्वीकार नाही करू शकत. जे काही आहे तर ते प्रेम, ते प्रेम फक्त मी तुझ्यावर करतो ईश्वरी. मी लावण्याला कधीही माझी बायको आणि बनण्याचा हक्क कधी देणार नाही. कारण ईश्वरी हे फक्त तू आल्यापासून मी जगण्याचं काय असा आनंद आहे तर तो आनंद माझ्या आयुष्यामध्ये आला. या अगोदर फक्त आणि फक्त माझ्या डोक्यामध्ये आता एका मुलीबद्दल एक वेगळी भावना होती, कारण मुली फक्त पैशाचा अगदी स्वीकार करून जी नाती आहे तर ती तोडण्याचा प्रयत्न करतात आणि माझ्या आयुष्यात तशीच एक घटना घडून गेलेली आहे. त्यामुळे मला प्रत्येक बाबतीत माझे गैरसमज होत गेले आणि माझ्या मनामध्ये फक्त मुलीविषयी जो राग आहे तर राग निर्माण होत गेला, म्हणून माझी सतत चिडचिड होत असते. जो भूतकाळ मी आता तुला सांगितलेला आहे तर त्या भूतकाळामध्ये एक अशी घटना घडलेली होती की एका मुलीवर अगदी मी मनापासून प्रेम करत होतो, परंतु ती मुलगी फक्त मी गरीब आहे, माझ्याकडे पैसा आणि जी इमेज आहे तर ती इमेज नव्हती, म्हणून ती मला सोडून गेली. तिने फक्त पैशांचा विचार केला आणि ती मला कायमची सोडून गेली. आणि त्याचमुळे आता हे जे काही मी जीवन जगत आहे तर त्या भूतकाळाचा माझ्या हे जीवनावर आणि स्वभावावर परिणाम होतोय.
त्यामुळे मात्र मला माफ कर ईश्वरी, जे काही आहे तर ते केवळ आणि केवळ फक्त माझ्या ते भूतकाळामुळे जे काही घडलेले आहे तर त्याच्यामुळे, त्यासाठी मला तू माफ कर. तर ईश्वरी म्हणते की अहो अर्नव सर, मी खूप काही तुम्हाला समजू शकते, परंतु तुम्ही जे काही रागात वागतात, जे काही बोलतात त्याचं भान तुम्हाला राहत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये सतत तुम्ही माझा अपमान करत आला. जे काही आहे ते केवळ आणि केवळ तुमच्या रागापायी हे सर्व घडले. अंजलीला आता ह्या दोघांचं बोलणं ऐकून आनंद होतो. दोघं आता एकमेकांशी अगदी सर्व काही विसरून मनमिळाऊपणे बोलायला लागलेत. अंजलीला खूप आनंद होतो. अंजली काहीने आता अर्णवला म्हणजे आजीलाही सर्व काही सांगायला जाते की चिंटू आणि ईश्वरी दोघं एकमेकांना एकमेकांच्या जे काही गैरसमज झालेले आहे तर ते ते बोलून दूर करतात. त्यानंतर मात्र आता आजीही स्वतःहून निर्णय घेते की अर्णव आणि ईश्वरी हे दोघंही एकत्र यायला हवेत, आपण त्यांच्या लग्नाचा विचार करायला हवा आणि गुरुजींना पर पत म्हणजे ही पत्रिका आहे तर ती पत्रिका परत दाखवायला हवी असे आता ठरल्यानंतर आजीचा हा निर्णय ऐकून अंजलीला सुद्धा आनंद होतो. अंजली म्हणते की जे काही माझ्या मनातील आहे शेवटी ते सत्यात उतरणार, परंतु लावण्याचं काय, लावण्याला तर आता म्हणजे जे काही कारस्थान ती करत आहे तर ते कारस्थानातून बाहेर काढावं लागेल. तिला स्पष्ट शब्दात आता चिंटूने सांगितले, परंतु आपण सुद्धा तिला समजायला हवं. म्हणून आता अंजली ही ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकत्र आणण्याचा जो प्रयत्न करत आहे तो शेवटी सगळे गैरसमज मिटून आता सुप्रियासुद्धा अर्णवला सर्व काही सांगते ईश्वरीची काय अवस्था आहे आणि काय नाही. तेव्हा आता पुढे काय काय होतं, नम्रता आणि आकाश हे दोघं कसे एकत्र येतात आणि त्याचबरोबर ईश्वरी आणि अर्णव हे सुद्धा सगळे गैरसमज दूर होऊन कसे एकत्र येतात हे बघणं आता खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी काही विसरू नका. धन्यवाद.